भारतीय सैन्याच्या हल्ल्यानंतर पाकिस्ताननं हाफिज सईदची सुरक्षा वाढवली. पाकिस्तानी आर्मीकडून हाफिज सईदच्या सुरक्षेत वाढ. ऑपरेशन सिंदूरवर पंतप्रधान मोदींचं रात्रभर लक्ष. एन एस I Ajit Doval हे मोदींना सर्व अपडेट देत होते, तर सैन्य कारवाईसाठी मोदींनीच ऑपरेशन सिंदूर हे नाव सुचवलं. सुरक्षा समितीच्या बैठकीआधी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल पंतप्रधान मोदींच्या भेटीला. अकरा वाजता सुरक्षा समितीची बैठक. भारतीय लष्कराचा आम्हाला अभिमान, ऑपरेशन सिंदूरनंतर राहुल गांधींनी केलं ट्विट. पाकिस्तानच्या पंतप्रधानांकडून युद्धाची धमकी. पाकिस्ताननं राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक बोलावली. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात इमर्जन्सीची घोषणा. भारताच्या हल्ल्याला कोणतंही प्रत्युत्तर देऊ नका, अमेरिकेच्या परराष्ट्रमंत्री रुबिओ यांचा पाकला थेट इशारा. भारताला दहशतवाद्यांविरोधात कारवाईचा अधिकार, अमेरिकेचा भारताला पाठिंबा. इस्रायलचा भारताला पाठिंबा, भारताला स्वसंरक्षणाचा अधिकार, इस्रायलकडून भारताचं समर्थन. लपण्यासाठी कुठेही जागा नाही हे दहशतवाद्यांना माहीत असलं पाहिजे, इस्रायलचे राजदूत रुंजहर यांचं ट्विट. भारतीय लष्कराची होणार पत्रकार परिषद. ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी ही खास पत्रकार परिषद. भारतानं पाकिस्तानचं फायटर जेट पाडलं. पाकचं जे सेव्हन्टीन भारतीय वायुदलानं पाडलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी असलेले पायलट सुरक्षित. सर्व पायलट फायटर जेटसह भारतात सुरक्षित परतले.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot.